मतदानाचा तिसरा टप्पा पार पडला. तशा महाराष्ट्रातल्या अकरा जागेवर मतदान झालं. कसं झालं मतदान? कोणाच्या पारड्यामध्ये अधिक मतं गेली? कोणाचं पारडं जड आहे? कोण विजयाचा गुलाल उधळणार आहे आणि कोणाला पराभूत व्हावं लागणार आहे? यासाठी टीम रिंगणने आज सकाळपासून अकरा मतदारसंघातल्या जवळपास दोनशे वीस लोकांशी, पत्रकारांशी, विविध क्षेत्रातल्या मान्यवरांशी चर्चा करून एक महत्वाचा अहवाल तयार केलेला आहे. काय सांगतो हा अहवाल? कोण होणार कोणत्या मतदारसंघातून विजयी, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, देशामध्ये तिसरा टप्पा आज पार पडला, आता नुकताच तो संपन्न झालाय. आपण सगळेजण जाणता की देशामधला पहिला आणि दुसरा हे दोन्ही टप्पे जाणकार सांगतात की ते मोदींच्या विरोधात किंवा केंद्रातल्या एन डी ए सरकारच्या विरोधात हे दोन्ही टप्पे गेले. तसरा तिसरा टप्पा कसा गेला हे आपल्याला आणखीन काही वेळाने कळेल. पण महाराष्ट्रामध्ये मात्र तिसरा टप्पा पूर्णपणे मोदींच्या विरोधामध्ये किंवा महाराष्ट्रातल्या महायुती सरकारच्या विरोधात गेला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अकरा मतदारसंघामध्ये लढत झाली, निवडणुका झाल्या. आज या निवडणुका पार पडल्या. काही ठिकाणी छोट्या मोठ्या घटना घडल्यात, काही ठिकाणी गंभीर घटना सुद्धा dharashive सारख्या जिल्ह्यामध्ये घडली आहे. पण ही का घडली किंवा या घटनांचा नेमका उद्देश काय आहे हे अद्याप समोर आलेलं नाही. परंतु एकूण मतदान सरासरीमध्ये शांततेमध्ये पार पडलं. मित्रांनो, मतदान फारसं झालं नाही, ते साठ टक्के पासष्ट टक्क्याच्या पुढे जाईल वगैरे काही चर्चा होती असं घडलेलं नाही. महाराष्ट्रामध्ये आजच्या अकरा जागेवर सरासरी पंचावन्न टक्केच्या आसपास मतदान झाल्याची माहिती आता समोर येते. आणि टीम रिंगणने आज सकाळपासून खूप मेहनत करून अकरा मतदारसंघातल्या विविध मान्यवरांच्या भावना जाणून घेतल्या किंवा तिथे मतदानाचा कसा कल सुरू आहे, कशा पद्धतीने लोक कुठल्या बाजूला त्या जिल्ह्यामधले झुकतायत, त्या मतदारसंघातले लोक झुकतायत हे शोधण्याचा प्रयत्न केला. पहिल्यांदा आपण हे पाहू की आज मतदान कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातल्या झालं. त्यापैकी मित्रांनो अकरा मतदारसंघ आहेत. baramati, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, कोल्हापूर, latur, dharashive, रत्नागिरी, रायगड आणि हातकणंगले अशा दहा मतदारसंघामध्ये आज मतदान प्रक्रिया पार पडली.
आणि या मतदान प्रक्रियेमध्ये कशी लढत झाली बघा. baramati मध्ये सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी लढत झाली. सोलापूरमध्ये राम सातपुते विरुद्ध प्रणिती शिंदे अशी लढत झाली. तर माढ्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील अशी लढत झाली. सांगलीमध्ये संजय काका पाटील, चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील अशी तिरंगी फाईट सांगलीमध्ये झाली. साताऱ्यामध्ये उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे यांच्यामध्ये फाईट झाली. latur मध्ये सुधाकर शृंगारे आणि डॉक्टर शिवाजी काळगे यांच्यामध्ये फाईट झाली. कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू महाराज आणि संजय मंडलिक जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्यामध्ये लढत झाली. dharashive मध्ये अर्चना पाटील आणि ओमराजे निंबाळकर यांच्यामध्ये लढत झाली. रायगडमध्ये सुनील तटकरे आणि अनंत गीते यांच्यामध्ये लढत झाली. तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या मतदारसंघामध्ये नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत अशा पद्धतीची लढत झाली.
हातकणंगले मतदारसंघात धैर्यशील माने शिंदे गट, सत्यजित पाटील ठाकरे गट आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी अशी तिरंगी लढत झाली.
मित्रांनो, आपल्याला दोन हजार एकोणीसची निवडणूक जर आठवत असेल तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये या अकरा जागेपैकी आठ जागा या भारतीय जनता पार्टी युतीने जिंकलेल्या होत्या. अर्थात त्यांच्यासोबत त्यावेळी उद्धव ठाकरे यांची शिवसेनाही होती. तर तीनच जागा केवळ काँग्रेस राष्ट्रवादीच्या हिश्श्याला या अकरा जागेपैकी आलेल्या होता. मात्र परिस्थिती आता पूर्णपणे उलटी झालेली आहे. उलटी म्हणण्यापेक्षा उलट्यापेक्षा सुद्धा आणखीन थोडीशी अधिकच झालेली आहे. वाईट अवस्था आणि दयनीय अवस्था भारतीय जनता पार्टी, शिंदे गट आणि अजित पवार गट या तिघांची मिळून महाराष्ट्रामध्ये झाली. आणि मित्रांनो, आपल्याला ही बातमी ऐकून धक्का बसेल, आनंद होईल, मला माहित नाही तुम्ही कोणाचे समर्थक आहात, काय आहात, परंतु महायुती इथे पराभूत होताना दिसत आहे. महायुतीच्या वाट्याला हमखासपणे पडणाऱ्या केवळ दोन जागा या अकरा पैकी दिसत आहेत आणि नऊ जागेवर, नऊ पैकी सात जागेवर तर हमखासपणानं महाविकास आघाडीचे उमेदवार विजय होत आहेत. दोन जागा ज्या आहेत, म्हणजे दोन जागा भारतीय जनता पार्टीच्या पदरात पडणारच आहेत, परंतु ज्या दोन जागा आहेत त्या दोन जागेवर मात्र महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये जोरदार टस्सल किंवा जोरदार लढत चालू आहे. चुरशीचा सामना होतोय, अतितटीचा सामना होतोय. कोण जिंकेल हे हे बघण्यासाठी चार जून ही तारीखच उजाडावी लागेल. त्यापूर्वीचा अंदाज करणं कदाचित चुकीचं होईल. चला आपण एक एक मतदारसंघामध्ये काय होतंय आणि तिथे कोण जिंकण्याची शक्यता आहे किंवा कोण जिंकतंय असं सांगण्यात येत आहे, त्यावर आपण आता बोलू. सुरुवात करूया आपण baramati या मतदारसंघापासून, जे की महाराष्ट्रामध्ये अत्यंत हाय व्होल्टेज मतदारसंघ म्हणून या मतदारसंघाकडे पाहिलं जातं. baramati मध्ये अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि शरद पवारांच्या कन्या त्या baramati मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांच्यामध्ये अत्यंत अतितटीचा सामना झालेला आहे. प्रचारामध्ये मागे पडलेल्या सुनेत्रा पवार यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचारामध्ये मोठी आघाडी घेतलेली आहे, तरी सुद्धा या मतदारसंघातून सुप्रिया सुळे याच विजय होतील असं या मतदारसंघातल्या सहा विधानसभा मतदारसंघातल्या जाणकार लोकांना वाटतं. त्यामुळे या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचं पारडं जड आहे किंवा महाविकास आघाडीच्या पदरामध्ये baramati ची ही जागा पडू शकते. त्यानंतर दुसरा मतदारसंघ आहे सोलापूर मतदारसंघ, ज्या मतदारसंघामध्ये सुशीलकुमार शिंदे यांची कन्या डॉ प्रणिती शिंदे आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार राम सातपुते यांच्यामध्ये सामना होतोय. सोलापूरची लढत अत्यंत चुरशीचीच आहे, परंतु या चुरशीच्या लढतीमध्ये बदललेल्या समीकरणाचा विचार करता किंवा प्रणिती शिंदे यांना सोलापूरमध्ये ज्या विविध मोठ्या समाज घटकाचा या निवडणुकीमध्ये पाठिंबा मिळाला त्याचा परिणाम असा होतोय की या मतदारसंघामधून प्रणिती शिंदे या विजयी होताना दिसत आहेत आणि ही जागा महाविकास आघाडीच्या पदरात जात असल्याचे आपल्याला बघायला मिळते. त्यानंतरचा मतदारसंघ आहे माढा मतदारसंघ. माढा मतदारसंघाची जोरदार चर्चा सुरू असते. माढा मतदारसंघामध्ये शरद पवारांनी ऐन वेळी अशी मोठी राजकीय खेळी केली किंवा माढा मतदारसंघामध्ये मोठा भूकंप त्यांनी घडवून आणला आणि मोहिते पाटील घराण्यातले धैर्यशील मोहिते पाटील यांना ऐन वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची उमेदवारी दिली आणि या मतदारसंघामधून जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते नाईक निंबाळकर, रणजित सिंह नाईक निंबाळकर, या नाईक निंबाळकरांना मात्र या निवडणुकीमध्ये ठिकठिकाणी अनेक संकटांचा सामना करावा लागला आणि मतदारांचा पाठिंबा मिळवण्यामध्ये नाईक निंबाळकर हे कमी पडले आणि धैर्यशील मोहिते पाटलांनी मात्र या मतदारसंघामध्ये बाजी मारलेली आहे. त्यामुळे या मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील हे विजय होतील आणि हा मतदारसंघ महाविकास आघाडीच्याच पदरामध्ये पडेल. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे सातारा मतदारसंघ. उदयनराजे महाराज भोसले यांच्या नावाने ओळखला जाणारा अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उदयन महाराज भोसले आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे शशिकांत शिंदे यांच्यामध्ये या मतदारसंघामध्ये लढत झाली आणि उदयन महाराज भोसले यांच्यापेक्षा सुद्धा या मतदारसंघातल्या मतदारांनी शशिकांत शिंदे यांना मतं देणे पसंत केले. त्यामुळे शशिकांत शिंदे यांचं पारडं जड झालं. किंबहुना ते या मतदारसंघातून विजयी होतील आणि ही जागा महाविकास आघाडीच्या पदरात जाईल. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे कोल्हापूर मतदारसंघ. कोल्हापूर मतदारसंघामधून काँग्रेस पक्षाने श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना उमेदवारी दिलेली आहे. तर तिथे शिंदे गटाचे खासदार संजय मंडलिक हे तिथे उमेदवार आहेत आणि शाहू महाराज आणि संजय मंडलिक यांच्यामध्ये या मतदारसंघामध्ये खूप जोरदार टस्सल किंवा लढत झालेली आहे. चुरशीचा सामना कोल्हापूरमध्ये संपन्न झालेला आहे. तरी सुद्धा हा मतदारसंघ श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या बाजूला झुकल्याचं सांगण्यात येतं आणि श्रीमंत छत्रपती शाहू महाराज या मतदारसंघातून विजय होतील असं सांगण्यात येतं. त्यामुळे ही जागा सुद्धा महाविकास आघाडीच्या पदरामध्ये जाऊ शकते. पुढचा मराठवाड्यातले दोन मतदारसंघ यामध्ये आहेत. त्यापैकी आहे dharashive मतदारसंघ, ज्या मतदारसंघाची मोठी चर्चा महाराष्ट्रभर असते. ती त्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवार अर्चना पाटील आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार ओम राजे निंबाळकर यांच्यामध्ये सामना झालेला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये ओमराजे निंबाळकर यांनी हे खूपच पुढे असल्याचं बघायला मिळालं, परंतु प्रचाराची यंत्रणा अधिक सक्षमपणे राबवून अर्चना पाटील या सुद्धा लढतीत आलेल्या आपल्याला बघायला मिळतात. असं असलं तरी ओमराजे निंबाळकर हे या मतदारसंघामध्ये बाजी मारतील असं या भागातल्या जाणकारांचं, विश्लेषकांचं मत आहे. त्यामुळे हाही मतदारसंघ, dharashive मतदारसंघ महाविकास आघाडीच्याच पदरात पडतोय. आणि त्यानंतरचा पुढचा मतदारसंघ आहे latur मतदारसंघ. latur मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे खासदार सुधाकर शृंगारे विरुद्ध काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्यामध्ये मोठी फाईट झालेली आहे. आणि यावेळी latur चे काँग्रेस पक्षाचे नेते अमित देशमुख, त्यांचे बंधू धीरज देशमुख आणि अमित देशमुखांचे चुलते दिलीपराव देशमुख या तिघांनी ही निवडणूक खूपच मनावर घेतली आणि संपूर्ण यंत्रणा देशमुखांनी आपल्या पद्धतीने जिल्हाभर राबवली. काय आपण त्याला म्हणतो ना, साम दाम दंड भेद नीती, जे काही राजकारणामध्ये असतं त्या सगळ्या गोष्टी करून त्यांनी या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीपेक्षा अधिक वरचढपणे, अधिक सक्षमपणे प्रचार केला आणि सुधाकर शृंगारे हे साडेचार पाच वर्ष मतदारसंघात फिरकलेच नाहीत, कोणाला भेटले नाहीत, काही प्रश्न सोडवले नाहीत, अशी चर्चा मतदारसंघामध्ये जोरदार सुरू झाल्याने ते या निवडणुकीत मागे पडले आणि काँग्रेस पक्षाचे डॉक्टर सुधाकर डॉक्टर शिवाजी काळगे हे या मतदारसंघामधून विजय होतील असं या मतदारसंघातल्या ज्येष्ठांना किंवा जाणकारांना वाटतं. हे झाले खात्रीचे सात मतदारसंघ, ज्या सात मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होत आहेत. आता दोन मतदारसंघ असे आहेत की जिथे भारतीय जनता पार्टीची विजयाची शक्यता आहे. त्यामध्ये सांगली हा मतदारसंघ, सांगली या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे खासदार संजय काका पाटील यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर उद्धव ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर तिथे अपक्ष म्हणून विशाल पाटील हे निवडणूक लढत आहेत. मित्रांनो, झालं काय की या मतदारसंघामध्ये संजय काका पाटील यांच्याबद्दल या मतदारसंघातल्या लोकांचं फारसं चांगलं मत नव्हतं किंवा त्यांच्या विरोधातच वातावरण या मतदारसंघामध्ये होतं, परंतु बाकी पुरोगामी मतांमध्ये इथे मतविभागणी झाली. म्हणजे विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील यांच्या मताच्या विभागणीमध्ये या मतदारसंघामध्ये खात्रीने संजय काका पाटील हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी होऊ शकतात. त्यामुळे ही जागा भारतीय जनता पार्टीच्या पारड्यात जाऊ शकते. दुसरी जागा भारतीय जनता पार्टीच्या पारड्यात जाण्याची एक शक्यता निर्माण झालेली आहे, ती जागा आहे नारायण राणे यांची. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून नारायण राणे हे लढतायत. विद्यमान खासदार विनायक राऊत यांच्या विरोधामध्ये त्यांची लढत सुरू आहे. आणि शिवसेना ज्या पद्धतीने फुटली किंवा शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये जे विविध गट आणि तट निर्माण झाले त्याचा फायदा यावेळेला नारायण राणे यांना होऊ शकतो असं सांगण्यात येत आहे. तिथे विनायक राऊत यावेळेला उद्धव ठाकरे गटाचे विनायक राऊत हे तिथे पराभूत होऊ शकतात असं कोकणवासियांचं मत आहे आणि तिथे नारायण राणे या निवडणुकीमध्ये विजय होतील असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे ही जागा ही महायुतीच्या पारड्यामध्ये जाते आणि ती भारतीय जनता पार्टीला मिळते. अर्थात भारतीय जनता पार्टीच्या या दोन पक्क्या जागा आहेत. आता राहिल्या दोन महत्वाच्या जागा. त्या दोन महत्वाच्या जागेवर झालंय का मित्रांनो, एक जागा आहे सुनील तटकरे यांची, तर दुसरी जागा आहे हातकणंगले मतदारसंघ जो आहे ह्या या मतदारसंघाची. पहिल्यांदा आपण सुनील तटकरे यांच्याविषयी बोलू. सुनील तटकरे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि ते रायगडचे खासदारही आहेत. पुन्हा अजित पवारांनी त्यांनाच तिथे त्या मतदारसंघामध्ये उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांची लढत ही अनंत गीते यांच्याबरोबर या मतदारसंघामध्ये आहे.
सुनील तटकरे यांनी या मतदारसंघामध्ये अनंत गीतेंचा पराभव केला होता, परंतु पुन्हा आजची तिथली परिस्थिती अशी आहे की सुनील तटकरे यांनी या मतदारसंघामध्ये विजयाचं समीकरण पुन्हा एकदा जुळवलेलं आहे. त्यामुळे अजित पवार गटाला एक जागा सुनील तटकरेंच्या रूपाने मिळू शकते असं सांगण्यात येत आहे. आजवर असं सांगितलं जात होतं की अजित पवाराला शून्य जागा मिळतील, परंतु आज थोडासा आशेचा किरण आजच्या या तिसऱ्या टप्प्याच्या मतदानातून पुढे आलेला आहे आणि अजित पवाराला सुनील तटकरे यांची एक जागा जाऊ शकते असं सांगितलं जातं. हातकणंगले या मतदारसंघामधून मित्रांनो शिंदे गटाचे उमेदवार धैर्यशील माने, त्यानंतर ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित पाटील आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी या यांच्यामध्ये असा तिरंगी सामना झालेला आहे. आणि तिरंगी सामना होत असताना सत्यजित पाटील आणि राजू शेट्टी या दोघांमध्ये खूप मोठी मतविभागणी या मतदारसंघामध्ये झाल्याचं सांगण्यात येतं आणि या नेमक्या मतविभागणीचा फायदा शिंदे गटाचे उमेदवार धैर्यशील माने <clears throat> यांना झालेला आहे. त्यामुळे ही जागा महायुतीच्या पदरामध्ये जाऊ शकते, शिंदे गटाची एक जागा निवडून येऊ शकते. याचा अर्थ आजच्या अकरा जागेपैकी सात जागेवर महाविकास आघाडी खात्रीने विजयी होणार आहे. दोन जागा भारतीय जनता पार्टीला मिळत आहेत, एक जागा शिंदे गटाला मिळत आहे आणि दुसरी जागा अजित पवार यांना मिळण्याची शक्यता आहे. असं आज लोकांचं या भागामध्ये आपण जेव्हा त्यांच्याशी बोललो, त्यांच्याशी चर्चा केली, काय घडेल या विषयावर त्यांची मतं जाणून घेतली, तेव्हा अशा पद्धतीचा एक अहवाल पुढे आलेला आहे किंवा अशा पद्धतीचं एक सार्वमत पुढे आलेलं आहे. या विषयात नेमकं काय घडणार आहे हे आपल्याला आता चार जूनला समजणार आहे. पण तुम्ही मंडळी जिथे कुठे असाल तुम्हाला याबद्दल काय वाटतं, कोणत्या मतदारसंघामध्ये कोण होईल हे आपण जरूर कमेंटमध्ये कळवा आणि पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.